सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था, संस्था सहकारी पतसंस्था कोपरगाव बहुचर्चित महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विधेयक युती सरकारनं बहुमतानं मंजूर करण्यात आलं असून शहरी नक्षलवाद आणि लोकशाही विरोधी संघटनांचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक असल्याचं सा सरकारकडून सांगितलं जात आहे मात्र जनसुरक्षा विधेयक म्हणजे लोकशाहीचा आवाज बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप कोपरगाव महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आला असून आज कोपरगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याविरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं सदर कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आली आहे सदरचं निवेदन कोपरगाव तहसीलचे नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी स्वीकारले नेपाळ सारखी परिस्थिती नको असल्यास सदरचा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली असून मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आलाय यावेळी महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निर्भीड न्यूज योगीजोखे कोपरगाव जनतेचा सामाजिक कार्यकर्त्यांचा पत्रकारांचा युवकांचा विद्यार्थ्यांचा आमच्या महिला भगिनींचा आणि सर्व वंचित घटक जे यांचा आवाज दाबण्याकरता एक जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी पाश्विभाऊ माताच्या द्वारावर त्यांनी पारित केलं मुळामध्ये याच्यामध्ये त्यांनी अर्बन नक्षलवादाचा त्या ठिकाणी त्याच्याकरता आम्ही करतोय सांगितलं पण जे विधेयक बनवलं त्याच्यामध्ये नक्षलवाद हा शब्दच नाही म्हणजे नक्षलवादाचं नाव करायचं आणि त्यानंतर सरकारच्या विरोधातला गावोगावचा तालुका पातळीवरचा शहर पातळीवरचा आवाज दाबायचा याच्या करता हे विधेयक या सरकारने आणलेलं आहे म्हणजे विद्यार्थ्यांनी उद्या एस टी करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार पासेस करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार आमच्या महिला भगिनींनी रेशन करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार आणि राजकीय पक्षांनी जर सरकारच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांकडून अटक करायची तरतूद या विधेयकामध्ये केलेलं आहे नक्षलवादाचं कोणी समर्थन करत नाही पण तुमच्या कायद्यात जर हा शब्दच नाहीये तर हा कायदा जे कोणी विरोधी पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा जे कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना सगळ्यांना दाबण्याकरता कायदा आहे पोलिसांना अमर्यादा अधिकार या कायद्यामध्ये दिलेले म्हणजे पोलीस तुमच्या घरात घुसून तुमच्या घराची विना वॉरंट त्या ठिकाणी तपासणी करू शकतात दोन ते सात वर्षाची शिक्षा अजामीन पत्र गुन्हे याच्यामध्ये दाखल होऊ शकतात आणि ते कोणावर होऊ शकतात तर सामाजिक कार्यकर्त्यांवर होऊ शकतात राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर होऊ शकतात म्हणजे तुमचं म्हणणं काय संविधान जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि देशाने ते स्वीकारलं त्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन बाजू त्या ठिकाणी निश्चित झाल्या आणि जनतेच्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांनी सत्तेतून प्रश्न सोडवायचे आणि विरोधकांनी जनतेच्या प्रश्नावर बोट ठेवून आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न त्या ठिकाणी व्यासपीठावर आणायचे हीच भारताची राज्य घटना सांगते आणि त्याच्यातून दडपशही करायचा प्रयत्न या महायुती सरकारने या राज्यातल्या केलेला आहे एकीकडे हे जाती जातीत भांडणा लावतात मराठा समाजाला वेगळं सांगायचं ओबीसी समाजाला वेगळं सांगायचं आमच्या धनगर बांधवांना वेगळं सांगायचं वंजारी बांधवांना वेगळं सांगायचं आणि याच्यातून आपण जर पाहिलं तर सगळे समाज त्या ठिकाणी रस्त्यावर आहेत एवढा परिस्थिती आहे लाडली बाईनाचे हप्ते देत नाही एकवीसशे देणार होते पंधराशेला थांबले कुठलंही काम त्या ठिकाणी ठप्प आहे परवा आमच्या एका कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवीण शिंदे आज तिथे एक व्हिडिओ केला आमचे राजेश मांडाला इथे निसर भाई पोळ भाऊसाहेब जितेंद्र रणशुरे आम्ही काही महाविकास आघाडी म्हणून इथं आंदोलन करत नाही तर या जनसुरक्षा विरोधी विरोधक विरोधी विरोध संघर्ष समिती जी आहे तिच्या माध्यमातून हे आंदोलन इथं आणि माझी नागरिकांना विनंती की आपण याच्यामध्ये आपण सुद्धा वाज नगरपालिका आहे शास्तीचा मुद्दा येतो कोणाच्या दारात गटार रस्ते पाणी नळाला गडवूळ येतं आणि म्हणून जर नागरिक नगरपालिकेवर गेले तर त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी दाखवू शकतात असा कायदा आहे म्हणून आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा का या कायद्याचा विरोध त्या ठिकाणी केला पाहिजे जरी महाविकास आघाडी सरकार पवार साहेब असतील उद्धव साहेब असतील हर्षवर्धन सपकर साहेब असतील आमच्या राजकीय पक्षांच्या पुढाकाराने याच्यामध्ये आम्ही आलो तरी सुद्धा हे व्यासपीठ हे आपण खुलं ठेवलेलं आहे जनसुरक्षा विरोधक विरोधी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण एक प्राथमिक आंदोलन आणि हा कायदा जर सरकारने मागे घेतला नाही तर अतिशय भविष्यामध्ये आंदोलन करायचं त्याच्याकरता नागरिकांना मी आवाहन करतो या विधेयकाच्या विरोधात तेरा हजार हरकती आल्या त्याच्यातल्या साडे नऊ हजार हरकतीमध्ये हा कायदा रद्द करावा सरकारने अशी मागणी केली त्याला सुद्धा या सरकारने हरताळ फासलेला आहे त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनी जो अधिकार नागरिकाला दिलेला आहे स्वातंत्र्याचा त्याच्यावर गदा आणणार या विधेयकाचा निषेध करतो आणि आम्ही सगळे ज्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे तुम्ही फक्त तुमच्या मार्फत आम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचंय तेवढा आपण रवाना करा हे सांगतो आणि दोन ऑक्टोबरला याच विषयावर पुन्हा या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचे आहे गांधी जयंतीच्या दिवशी हे सुद्धा या निमित्ताने जाहीर करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आणि नेते कंपनी आहे ते या महाराष्ट्र सरकार म्हणजे जन सुरक्षा विधेयकाच्या नावाखाली जो कायदा आणलेला आहे तो कायदा का लो लोकशाहीला मारक आहे आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य वर्गाला आणणारे आहे तरी सदरचा कायदा त्वरित माग घ्यावा कारण आणीबाणी जर तुम्ही भरपूर निषेध केला हे इक्वल टू आहे ना म्हणजे जन सुरक्षा कायदा फक्त आणीबाणी याला म्हटलं नाही जन सुरक्षा कायदा याला म्हटलेला आहे दुसरं काय आणीबाणीमध्ये विरोध करणं डायरेक्ट न विचारता काही न करता जेलमध्ये टाकून दिलं तसंच हे आहे आम्ही समजा सरकार विरुद्ध एखादा शब्द बोललो किंवा आंदोलन केलं किंवा काही सत्याग्रह जरी केला तरी आम्हाला दोन वर्ष किंवा सात वर्ष शिक्षा होऊ शकते कारण काय तुम्ही सरकार विरोध निदर्शन केले आणि त्याला गोंडस नाव दिलं नक्षलवाद हिंसाचाराला कोणी समर्थन करणार नाही आणि आपली महाराष्ट्राची जनता तर एवढीच उशीक आहे बर फडणवीसला सहन केलं ना सगळ्यांना सहन केलं तरी पण काही कुठं हालचाल झाली का तरी व महाराष्ट्रात तरी हे विधेयक लागू करू नये आणि जन सुरक्षा कायदा त्वरित रद्द करावा यापेक्षा आता नेपाळचं उदाहरण द्यायला काही हरकत नाहीये नेपाळमध्ये असंच झालं त्या सरकारने अतिरेक केला भ्रष्टाचाराचा अतिरेक केला बाकीच्या सगळ्याच गोष्टीचा अतिरेक केला तिथं काय परिस्थिती झाली बघितलं तुम्ही सुप्रीम कोर्ट सुद्धा जाऊन टाकलो लोकांनी पंतप्रधानांना ठेवलं ना नाही तर इथं तर काय फडणीस बिडणीस काय हो? कोण आहे शिवसेना उठली तर मग सगळं वाटळून जाईल पण आपल्याला काही तसं करायचं नाही तरी पण जे सुरक्षा कायदा सरकारनी त्वरित मागे घ्यावा त्यांना विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जन सुरक्षा कायदा या कायद्याला विरोध करण्यासाठी आज तहसील कचेरीवर जो मोर्चा आणलेला आहे त्या कायद्याला विरोध करण्यासाठी आज मी इथे उभा आहे हा जन सुरक्षा कायदा हा जनतेची सुरक्षा करण्यासाठी नसून हा भारतीय जनता पार्टीची सुरक्षा करण्यासाठी हा कायदा बनवला आहे आणि याचे परिणाम त्यांनाच भोगावे लागणार आहे का तर इंदिरा गांधीनी जेव्हा आणीबानी राजूभाऊ सांगितलं आणीबाणी लागू केली मध्ये पत्रकारांना कोणाला आत टाकायचा अधिकार आहे तर अशा प्रकारे जर तुम्ही भारतीय जनता पार्टी सुरक्षित करण्यासाठी कायदे बदलत असाल तर भारतीय जनता पार्टीला जाळून टाकण्याची भाषा जनता केल्याशिवाय राहणार आता नेपाळचं उदाहरण सांगितलं सगळ्यांनी नेपाळच काय आता काही दिवसापूर्वी बांगलादेश मध्ये काय झालं पंतप्रधानाला पंतप्रधानाच्या पंत महिलाच्या बेडरूम मध्ये लोक घुसले आणि तिला देशाचे पलायन करावं लागलं श्रीलंकेमध्ये सगळी नेपाळ सारखी जाळपोळ झाली म्हणजे तिन्ही बाजूला पाकिस्तानची काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे तशी अराजकता आपल्या देशात होऊ नाही म्हणून फडणवीस साहेब आपण जरा विचारपूर्वक निर्णय घ्या नाहीतर याची थिंगी महाराष्ट्रातून पडल्याशिवाय राहणार नाही याची दखल राजकर्त्यांनी घ्यावी कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला की अंत जवळ असतो आता बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना बनवली अतिशय विचारपूर्वक घटना बनवली आर्टिकल एकवीस हा स्वातंत्र्यावर कोणाच्याही गदा आणू शकत नाही व्यक्ती स्वतंत्र उदाहरणच द्यायचं झालं तर राजीव गांधी नाही राजीव गांधी आधी दुसरे संजय गा, गा, गांधी संजय गांधी यांची पत्नी आणीबानी इंदिरा गांधीने आणीबानी लागू केली आणि संजय गांधीची पत्नी मोनका मोनिका गांधी ही परदेशात जाऊन बाहेरच्या देशाची मदत घेऊन आपल्या देशावर उठाव करू शकते असं जेव्हा इंदिरा गांधींना भीती वाटली इंदिरा गांधीने तिचं पासपोर्ट रद्द केला तिला परदेशात जायची परवा आणि मग मोनिका गांधी कोर्टात गेल्या आणि कोर्टाने सांगितलं आर्टिकल एकवीस प्रमाणे हिला पासपोर्ट ताबडतोब बाल करा आणि इंडियन एक्सप्रेसच्या पत्रकारांनी सांगितलं की आमची वार्ता अरे आमची वार्ता अरे वार्ता गोळा करायला आम्ही हे दिलेलं अपॉइंटमेंट तर त्या पत्र पत्रकारितेवर सुद्धा बंधन आणलं इंदिरा गांधीने आणि मोनिका गांधीला कोर्टातून पासपोर्ट मिळाला आता तुम्ही विचार करा तिला सगळ्या प्रकारे राजकीय आर्थिक सगळी बॅकिंग होती सामान्य माणसाला उद्या या कायद्यात अडकवलं तो कधी हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या वकिलाची पायरी तरी कॉपीची चढू शकतो हो का पैसे अभावी म्हणजे हा दडपशाहीचा कायदा आहे आणि कायदा करताना सर्वसामान्यांना दडपण्याचा प्रकार आहे तर याचा निषेध करू तेवढा थोडा आहे परंतु आज जर सरकारने याच्यात बदल केले नाही तर आपल्याला रस्त्याची वरची लढाई लढावी लागणार कारण सत्ताधारी पैशाचे जोर सत्ता कमावतात आणि सांगतात कि वी आर इन मेजॉरिटी बट मेजॉरिटी इज नॉट ऑलवेज राईट शंभर कौरव होते पण नितिकवानाकडे होती right. पाच मानवांकडे होती तेव्हा मेजॉरिटी इज नॉट ऑलवेज राईट पैशाच्या जोरावर कोपर गावतच काय शेतकऱ्याचे जे चोरायचे पाचशे रुपये उघड राहा वाटायचे रात्रभर आणि म्हणायचं आमच्या मागे मत आहे अरे तू मायची ग्रामपंचायत निवडून दाखव पैसे न वाटता म्हणजे सांगायचं तात्पर्य सांगायचं तात्पर्य कि तुम्ही कायदा करताना विरोधी मत जाणून घेतलं पाहिजे दडपशाही केली नाही पाहिजे नाही तर फडणवीस साहेब तुमच्या बेडरूम परत लोक घुसल्याशिवाय राहणार नाही आता सांगायचं तात्पर्य उदाहरण देतो कायद्यामध्ये दे। नक्सलाइट आत्री कि पण कुठेही अतिरेकीची व्याख्या त्यांनी सांगत <laughs> अतिरेकेची व्याख्या कायद्यात पहिली करावी मग तो कायदा योग्य हो काय योग्य हो आम्ही सांगू उद्या पोळ साहेबांनी नाटेगावला काही केलं त्यांना जिरवायची असली तो जर देऊन पोलीस स्टेशनला फोन केला पोलिस के पैसे खाऊचे त्याच्या तो तोंडावर सांगल पोलीस पैसे खाऊ सगळा महाराष्ट्र याला सांगाल या लावसातून हे स्टेटमेंट ऑन मीडिया आहे याच्यावर कोणाची बदनामी होत असेल त्यांनी जरूर माझ्यावर बदनामीचा दावा करावा कारण पोलीस घेत नाही असं सत्ताधारी माझं म्हणणं काय आहे की आशिष पोलिस मशिनरी पोलिसांनी काय केलं पाहिजे त्यांचा पगार हा जनतेच्या करातून जातो याच भान आत्ताच्या पोलिसांना राहिलं नाही त्यांचं लक्ष कुठं असतं पुढाऱ्यांचे पाहिजे पाहिजे फार त्याच्यामुळं म्हणजे अशक्य झालेलं आहे आता मी जवळून बघतो कोर्टात काय चालत चोर सोडून संन्याशाला पाहिजे अशी परिस्थिती झालेली आहे आणि आज घटना घटना बदलू शकत नाही घटनेवर आपण चॅलेंज करू शकतो मी सांगितलं कि हे जे आर्टिकल जे जे द मराठीतून आपण काय जन सुरक्षा कायदा याच्यातले कुठले कलम हे ला कॉन्ट्रेडिट करीत असेल तर ते सुप्रीम कोर्ट रद्द कर पण मी काय सांगितलं की सर्वसामान्य प्रथम सुप्रीम कोर्टात जाणं शक्य नाही ना त्याच्यासाठी हा कायदा रद्द केलाच पाहिजे किंवा त्याच्यात अमेंडमेंट केल्या पाहिजे आणि हा एका विशिष्ट पार्टीला सुरक्षित करण्यासाठी वापरू नये नाहीतर याचा परिणाम ना। ज्यांनी त्यांनाच भोगावा लागेल याच उदाहरण राजीव गांधी मनमोहन सिंग सत्तेवर असताना राजीव गांधीने आता राहुल गांधी हा कायदा केला की दोन वर्षांनी जर गुन्हेगार गुन्हा सिद्ध झाला तर तिची पहिला बळी कोण झाला ज्यांनी कायदा केला तो राहुल पहिला बळी झाला तस फडणवीस साहेब या कायद्याच्या भविष्यात पहिले बळी ठरतील याची जाण ठेवावी हो आणि मग कायदा करावी जय जय महाराष्ट्र आज या ठिकाणी जन सुरक्षा विधेयक नावाचा जो कायदा अस्तित्वात आला त्या संदर्भात आमची भूमिका घेऊन विरोध दर्शवण्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र आले आहेत तर ब्रिटिश एकोणीसशे एकोणावीस साली रावलेट ऍक्ट नावाचा काळा कायदा केला होता आणि या काळ्या कायद्याचा उद्देशच असा होता की जे जे सरकारच्या विरोधात आपली भूमिका मांडतील त्यांना उचलायचं जेलमध्ये टाकायचं पण या देशातल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य देत असताना भारतीय राज्य घटनेची निर्मिती करून आम्हाला काय हक्क दिले काय अधिकार दिले आमची भूमिका मांडण्याचा जो अधिकार आहे तो जर मांडण्याच्या अधिकारावर जर गदा येत असेल तर हा कायदा अत्यंत चुकीचा आहे अर्बन नक्षलवादाच्या संदर्भात आज सगळेच बोलले अर्बन नक्षलवाद मांडला जर एखाद्या महाराजांनी असन किंवा एखाद्या विविध कार्यकर्त्यांनी असन बस स्टेजवर आम्ही एखाद्याला गोळे घालू अशी भाषा करणं मग हा कोणत्या अर्बन नक्षलवादात निर्माण होतो असा संगमनेरच्या मागच्या काळात झालेला आपण सगळ्यांनी अनुभवलेला विषय आहे जर सर्वसामान्यांचे प्रश्न कोणीतरी बुद्धिजीवी व्यक्ती आपल्या बुद्धीच्या याच्यावर मांडत असेल आणि ते जर दडपून टाकण्याचं काम जर सरकार करत असेल तर या कायद्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आज ही प्रत्येकाची जबाबदारी निर्माण झालेली आहे की आपण या सरकारच्या विरोधात आपली भूमिका मांडणं आणि ह्या कायद्याचा विरोध करणं याच्याकरता सगळे आवाज पुढे भविष्यात या कायद्याचा विरोध करण्याकरता सगळ्यांनी एकत्र यावं हो। आणि या सरकारला हा कायदा मागं घेण्याकरता आग्रह करावा नाही जर आग्रह झाला तर रस्त्यावरची लढाई उत तो, तो काईदा काईदा ची तयारी ठेवावी एवढं बोलतो थांबतो धन्यवाद कायदा आणलेला आहे कायदा आणण्याची सरकारला गरज का पडली सरकार म्हणत म्हणून आम्ही कायदा आणला पण कायदा असताना देशात भारतीय दंडविधान याच्यात अनेक तीन कायदे आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा कायदा असताना कायदा आणण्याची गरज का पडली ह्या कायद्याकडे जर पाहिलं तर हा कायदा आहे जो कोणी रस्त्यावर सरकारच्या विरोध येईल किंवा प्रतिक्रिया देईल त्याला अटक केल्यानंतर त्याला सात वर्ष शिक्षा आहे परंतु भारतीय दंडविधान संविधान मध्ये जर असा एखादा आरोपी अटक केला तर त्याच्या घरच्यांना सांगितलं जातं का तुझ्यावर असा अशा प्रकारचा गुन्हा आहे तो जिल्हा कोर्टात आहे त्याच्या घरच्यांना कल्पना दिली जाते पण ह्या कायद्यात जर अटक केलं तर त्याच्या विरुद्ध दात कुठं मारायची याचा सुद्धा उल्लेख उल नाही का जिल्हा कोर्टात जायचं का हायकोर्टात जायचं का सुप्रीम कोर्टात जायचं म्हणजे आज सरळ सर या सरकारची हुकुमशाहीकडे आहे म्हणजे वर हळूहळू स्लो रीतीने आणि आता राजा म्हणून सांगितलं नेपाळमध्ये काय झालं नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी आली तिथला तरुण रस्त्यावर उतरला पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी हा माझी पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी दे घरात देवेंद्र फडणवीस सरकारला एक गोष्ट निश्चित सांगतो हे आंदोलन आम्ही आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते सामाजिक प्रश्नावर कायम रस्त्यावर उतरतो आम्ही ज्यावर रस्त्यावर उतरू तो निश्चित हा कायदा आमच्यासाठी असं गळचिपी करण्यासाठी हा कायदा आहे या कायद्याला आमच्या सारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचा सा विरोध आहे कारण उद्या जर एखादी समस्या असली आपल्याला जर कुठं मांडायची असेल तर आपण मांडू शकत नाही कारण हा कायदा अन्यायकारक जो कायदा आहे या कायद्यामुळं आपल्यावर हे ग गदा येणार आहे या कायद्याची तर आपण सर्वांनी या कायद्याचा विरोध करणं जरुरी आहे पक्ष सर्व पक्ष राजकारण वगैरे सोडून आपण खरंच या गोष्टी करता आपण एकत्र येऊन सम, समोर येणं जरुरी आहे खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर स्वतंत्र अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा हा कायदा आहे सर्वसामान्याने आंदोलन करू नये का निवेदन देऊ नये का मोर्चे काढू नये का काय नेमकं का सरकारला वाटतं या ठिकाणी माझा सवाल आहे सरकारला का सर्वसामान्याने आपल्या हक्क आणि अधिकारासाठी लढाई बंद करावी का रस्त्यावर उतरू नये का खऱ्या अर्थाने जर बघितलं गेलं तर या कायद्यामुळं सर्वसामान्य नागरिक असतील सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा राजकीय संघटना असतील सामाजिक संघटना असतील सगळ्यांवर या ठिकाणी बंधन येणार आहे त्यांना या कायद्याला सामोरे जावं लागणार आहे आणि जेलमध्ये देखील टाकण्याची या ठिकाणी या कायद्यामध्ये तरतूद आहे तर हा कायदा हा अमानुष कायदा आहे काळा कायदा आहे तर आम्ही फक्त सामाजिक कार्यकर्ते किंवा काही संघटना नव्हे तर मी संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून की आपण सर्वांनी रस्त्यावर उतरून या ठिकाणी या काळ्या कायद्याचा विरोध केला पाहिजे आणि हा काळा कायदा जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही हे सरकार धीट आहे लवकर मागे घेणार नाही तर सर्वसामान्य नागरिकांनी आणि राजकीय पक्षांनी या ठिकाणी रस्त्यावर उतरून हा कायदा रद्द झाला पाहिजे याचा याच्यासाठी मोठी लढाई आपल्याला यापुढेही लढावी लागणार आहे एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय गोपरगाव जनसुरक्षा कायदा हा काय आहे हे एकदा समजून घेतलं पाहिजे आपल्या माध्यमातन मी अहिल्यानगर नगर जिल्ह्यातील आणि विशेषतः कोपरगाव तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो जनसुरक्षा हे नाव जरी अत्यंत गोंडस वाटलं तरी त्या पाठीमागून राज्य सरकारचा अत्यंत चुकीच्या पद्धतीने आपल्या सर्व तमाम सा, सामान्य व्यक्तींवरती हा मोठा वार मानला जाणार आहे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा कायदा आणण्याचा त्यांनी आणि मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला तो मांडत असताना त्यांनी या ठिकाणी सूचित केलं की नक्षलवादाच्या विरोधात हा कायदा आपण पुढं आणतो आहे महाराष्ट्र राज्यातील नक्षलवाद नक्षलवादाला कुणीही पाठीशी घालत नाही परंतु नक्षलवादाच्या आडून ह्या कायद्याच्या जो परिपत्रक आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद हा शब्द नाही व्यक्ती आणि संघटना असा सर्वसार त्याच्यावरती उल्लेख केलेला आहे म्हणजे सामान्य व्यक्ती आणि संघटना ज्या ज्या रस्त्यावरती येऊन राज्य सरकारचा निषेध करतील त्यांच्या विरोधात बोलतील त्यांच्या विरोधात हा कायदा प्रबळपणे याचा वापर केला जाणार आहे म्हणून अत्यंत दुर्दैवाने महाराष्ट्र राज्याच्या तमाम जनतेला या कायद्याच्या माध्यमातून विठी धरणं आणि त्रास देणं हा राज्य सरकारचा कुठील डाव या ठिकाणी सुरू आहे म्हणून मी आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वतीनं आणि तमाम शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी राज्य सरकारचा धिक्कार करतो आणि हा कायदा त्यांनी अत्यंत नम्रपणे मागे आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरून ही लढाई अत्यंत लढू असा गर्भित इशारा देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कपरगाव